प्रवर्तन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. मी हॉस्टेलमध्ये वाढलो आहे, बहुजन समाजामध्ये माझे बरेच मित्र आहेत आणि मला बाबासाहेब समजायला हे अडतीस एक वर्ष लागले आणि समजलं आता माझं ध्येय काय आहे. आणि मी ठरवलं आहे की बहुजन समाजासाठी माझं पूर्ण जीवन वेचायचं आहे. मी विज्ञान शिक्षक आहे, जाईबाई चौधरी हायस्कूल सदर नागपूर येथे. पुनश्च सर्वांना जय भीम. आणि माझ्या कवितेचं नाव आहे बाबासाहेबांचे विचार डोसक्यात घाल. हे मी दोन हजार पंधरा मध्ये सुगत विहार, बौद्ध विहार इंदुरा येथे चौक्स कॉलनी बोलते तिथे सादर केलं होतं, लक्षात घ्या. आणि मी विचार पेरत असतो सर बंजारा समाजामध्ये. हो, आणि बंजारा कविता पण आहे, पण मी आज मराठी दुसरी लाईन नाही आणली. सर्वांनी सर्वांचे धन्यवाद. ऐका. हे भटक्या तरुणा, हे भटक्या तरुणा चल उठ, फेकून दे त्या बोरक्या मनुवाद्यांच्या संस्काराची शाल. फेकून दे त्या बोरक्या मनुवाद्यांच्या संस्काराची शाल आणि बाबासाहेबांचे विचार तू आपल्या डोसक्यात घाल. आणि बाबासाहेबांचे विचार तू आपल्या डोसक्यात घाल. त्या नालायकांनी केले दलित भटक्यांचे हाल, त्या नालायकांनी केले दलित भटक्यांचे हाल. जय भीम नाही म्हणाल तर पुन्हा नरकात जाल. आणि बाबासाहेबांचे विचार तू आपल्या डोसक्यात घाल. भीमांनी दिला तुला, भीमांनी दिली तुला शिक्षण ज्ञानाची ढाल. आज कळला नाही बाबासाहेब तर उद्या उपाशी मराल. आणि बाबासाहेबांचे विचार तू आपल्या डोसक्यात घाल. दिन दुबळ्यांचा शोषितांचा होता एकच मायका लाल. दिन दुबळ्यांचा शोषितांचा होता एकच मायका लाल. मनुवाद्यांची ज्यांनी तोडली आपल्या ज्ञानाने तंगडी, ओळखुनी त्या खाकीची शाल. संविधान रचुनी उजाडला भारतात नवा उषकाल. आणि बाबासाहेबांचे विचार तू आपल्या डोसक्यात घाल. शेवटचं कडवं. फेक उच्च फेक उच्च नीचतेची घाण, जातीवाद्याला तू आता एक सोटा हाण. ठेवू नको आपली बुद्धी कुठेही गहाण. शिकला सवरला नाही तर लेकाचे हो उद्या दगड गोटे खाल. आणि बाबासाहेबांचे विचार तू आपल्या डोसक्यात घाल. बाबासाहेबांचे विचार तू आपल्या डोसक्यात घाल. जय भीम, जय भारत.